भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाई बाई गर्दी लाखान. अन कानडे हग मायवाच पाहू ठिकाण, अन कानडे हग मायवा.
गाड्या मागे गाड्या, गाड्या मागे गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला चोळी पाताळ वायाला, निघाल्या देवाला चोळी पाताळ वायाला.
गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला चोळी पातळ वायाला, निघाल्या देवाला चोळी पातळ वायाला.
गाड्या मागे गाड्या, गाड्या मागे गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला ढोल कैताळ घेऊन, निघाल्या देवाला ढोल कैताळ घेऊन.
गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला ढोल पातळ व्हायला, निघाल्या देवाला ढोल कैताळ घ्यायला.
आणि गाड्या मागे गाड्या, गाड्या मागे गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला गजी देवाचं खेळायला, निघाल्या देवाला गजी देवाचं खेळायला.
गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला गजी देवाला खेळायला, निघाल्या देवाला गजी देवाला खेळायला.
आणि गाड्या मागे गाड्या, गाड्या मागे गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला सोहळा देवाचा पायाला, निघाल्या देवाला सोहळा देवाचा पायाला.
गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला सोहळा देवाचा पायाला, निघाल्या देवाला सोहळा देवाचा पायाला.
आणि गाड्या मागे गाड्या, आणि गाड्या मागे गाड्या, आणि गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला हवा देवाची पायाला, निघाल्या देवाला हवा देवाची पायाला.
गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या निघाल्या देवाला, निघाल्या देवाला सोहळा देवाचा पायाला, निघाल्या देवाला सोहळा देवाचा पायाला.
इग गाड्या मागे गाड्यावर मागे गाड्यावर गाड्या जाऊ द्या साई तिनव,
साई
तिनव गाड्या जाऊ द्या साई तिनव.
गाड्या या मागे गाड्यावर, मागे गाड्यावर, गाड्या गाड्या साई तिनव गाड्या निघाल्या साई तिनव साई तिनव गाड्या निघाल्या साई तिनव.
गाड्या गाड्या जाऊ द्या साईटीन साईटीन, माझ्या कारड्या लाडी लाडी.
गाड्या जाऊ द्या साई तीन साई तीन माझ्या कारण्या लाडी लाडीच.
डोळ दीपत लाईटीन लाईटीन, डोळ दीपत लाईटीन लाईटीन.
माझ्या कारण्या लाडीच लाडीच डोळ दीपक लाईटीन लाईटीन.
अग गाड्या या मागे गाड्या मागे गाड्या, मधली गाडी उभी करा उभी करा.
या या गाड्या या मागे गाड्या मागे गाड्या मधली गाडी या उभी करा उभी करा.
माझ्या लाडीला चुडावर चुडावरा, माझ्या लाडीला चुडावर चुडावरा.
माझ्या लाडीला चुडावे चुडावे राय, माझ्या लाडीला चुडावे चुडावे राय.
या ग गाड्या या माग गाड्या वय गाड्या लागल्या वरंगळीला वय गाड्या लागल्या.
या ग गाड्या या मागे गाड्या वे गाड्या लागल्या वरंगळीला वे गाड्या लागल्या.
इग कारंडी न माझी लाडी ग दरी भक्ताच्या करंगुळीला वय दरी भक्ताच्या.
या कारणी माझी लाडी वे दरी रक्ताच्या रंगोळीला वे दरी रक्ताच्या.
या ग गाड्या या माग गाड्या वय गाड्या लागल्या उतराला वय गाड्या लागल्या.
या ग गाड्या या माग गाड्या वे गाड्या लागल्या उताराला होय गाड्या लागल्या. अगं या
कारंडीन माई बाई वगरी भक्ताच्या धोतराला वगरी भक्ताच्या.
अगं करणी माझी लाडी गे दरी भक्ताच्या करंगुळीला होय दरी भक्ताच्या.
माई बाईला जाया वयाला, माई बाईला जाया वयाला, चंदनी पाट फिरक्या दाट गुंगारा लावा त्याला वय, लाडाचा बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
माई बाईला जायाला, माई बाईला जायाला, चंदनी पाट फिरक्या दार गुंगार लावा त्याला बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
सजवली आला गावाघरी, सजवली आला गावाघरी, चंदनी पाट फिरक्या दाट गुंगारा लावा त्याला वय, लाडाचा बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
सजवली आल गवजरी, सजवली आल गवजरी, चंदनी पाट फिरक्या दार गुंगार लावा त्याला वय, लाडाचा बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
वर बनाला धुळवदानी, वर बनाला धुळवदानी, चंदनी पाट फिरक्या दाट गुंगारा लावा त्याला वय, लाडाचा बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
वर भंडारा धुळवदानी, वर भंडारा धुळवदानी, चंदनी पाट फिरक्या दाट गुंगार लावा त्याला वय, लाडाचा बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
अरवाडीचा बिरजीवा बाबा गाडी आण तू ती जाववानी, चंदनी पाट फिरक्या दाट गुंगारा लावा त्याला वय, लाडाचा बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
अरवाडीचा बिरजीव बाबा गाडी हर तूची जाववानी, चंदनी पाट फिरक्या दाट गुंगार लावा त्याला वय, लाडाचा बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
माई बाईला जाया वयाला, सजवली लगावधारी, चंदनी पाट फिरक्या दाट गुंगारा लावा त्याला वय, लाडाचा विरुद्ध निघाला चिंचणी लाव.
माई बाईला जायावयाला, जवळी आले गवजरे, चंद्रानी पाठ फिरक्या दाट गुंगार लावा त्या लाव, लाडाचा बिरदेव निघाला चिंचणी लाव.
वरबंडा बीराची पोती, वरबंडा बीराची पोती, चंदनी पाट फिरक्या दाट गुंगार लाव त्या लाव, लाडाचा बिरुदेव निघाला चिंचणी लाव.
लाडाचा वरबंडा बीऱ्याची वापती, वरबंडा बीऱ्याची वापती, चंदानी पाठ फिरक्या दार गुंगार लावा त्या लाव, लाडाचा बिरदेव निघाला चिंचणी लाव.
काय ही गांजन माझा या राहू बघत निघाल झाली या रीती, काही साचा काही तिसाचा, काय पाचारपणा साचा, ते दारू माल केवड्याचा.
काय याग अंजान माझ राघुव आल बघात झाली रीती, झाली रीती, काही साचा काही साचा, आई पाचरपणा साचा, दादा रुमाल केवड्याचा.
माई बाईला जायला सजवली अलग जरी लगवजारी, काही साचा काही तिसाचा, काय पाचारपणा साचा, दादा रुमाल केवड्याचा.
काय सजवलिया लगदरी वय, सजवलिया लगदरी लगवदरी, काय साचा काय तिसाचा, काय पाचारपणा साचा, दादा रुमाल केवड्याचा.
वर बंडा वीर्याचा आळव, आणि गाडी हाणत ब्रिजी बाळ ब्रिजी वाळ, काही साचा काही तिसाचा, काय पाचारपणा साचा, दादा रुमाल केवड्याचा.
काय वर बंडा बीऱ्याच आळव, गाडी हाणत ती जीवाळ बिरजीव बाळ, काय साचा काय तिसाचा, काय पाचारपणा साचा, दादा रुमाल केवड्याचा.
माई बाईला जायला, बाईला जायला, खरंच मायावाता बाईला जायला.
माई बाईला जायला, बाईला जायला, खरंच मायावा बाईला जायला.
सजवलिया लगजरी, वलिया लगजरी, खरंच मायावा वलिया लगजरी.
सजवलिया लगजरी वलिया लगजरी, खरंच मायावा वलिया लगजरी.
वर भंडारी मळ, भंडारी मळ, खरंच मायावा भंडारी मळ.
सजवलिया लगजरी वलिया लगजरी, वर भंडावी मळ भंडावी.
वर भंडारी मळ, भंडारी मळ, खरंच मायावा भंडारी मळ.
वर भंडावी मळ भंडावी मळ, खरंच मायावा भंडावी मळ.
बघता पदार पिवाया, पदार पिवाया, खरंच मायावा पदार पिवाया.
दत्ता पदारे पिवयाळ पदारे पिवयाळ, खरंच मायावा खर पिवयाळ.
आम्ही या माई बाईला जायाला, बाईला जायाला, खरंच मायावा बाईला जायाला.
माई बाईला जायला बाईला जायला, खरंच मायावा बाईला जायला.
सजवलिया लगजरी, वलिया लगजरी, खरंच मायावा वलिया लगजरी.
सजवलिया लगजरी वलिया लगजरी, खरंच मायावा कर वलिया लगजरी.
वर बंडा बीराची पेव, बंडा बीराची पेव, खरंच मायावा बंडा बीराची पेव.
वर भंडावीराची पेव भंडावीराची पेव, खरंच मायावा भंडावीराची पेव.
बघता उदा बीरत जाव, उदा बीरत जाव, खरंच माया वाचा उदा मिळत जाव.
भक्ता उद मिळत जाव, उद मिळत जाव, खरंच माया वाचा उद मिळत जाव.
बाईची उडी गीताव, बाईची उडी गीता, माई बाईची उडी गीताव, बाईची उडी गीता.
माई बाईची उडी गीत बाईची उडी गीत, माई बाईची उडी गीत, बाईची उडी गीत.
पुढचं म्हणतो. आम्ही गातोया शाकुसुला वय, गातोया शाकुसुला, आम्ही गातोया शाकुसुला वय, गातोया शाकुसुला.
आम्ही गातोय शाकू सुला वे, गातोय शाकू सुला, आम्ही गातोय शाकू सुला वे, गातोय शाकू सुला.
आमच्या साथीला चंदार नाव, साथीला चंदार ना, आमच्या साथीला चंदार नाव, साथीला चंदार ना.
आमच्या साथीला चंदारणा वे, साथीला चंदारणा, आमच्या साथीला चंदारणा वे, साथीला चंदारणा.
सोलापूर आमचा जिल्हा वय, पुर आमचा जिल्हा, सोलापूर आमचा जिल्हा वय, पुर आमचा जिल्हा.
सोलापूर आमचा जिल्हा वे, पुर आमचा जिल्हा, सोलापूर आमचा जिल्हा वे, पुर आमचा जिल्हा.
सांगोला तालुका वय, सांगोला तालुका, हाय सांगोला तालुका वय, सांगोला तालुका.
हाय सांगुल तालुका वे, सांगुल तालुका, हाय सांगुल तालुका वे, सांगुल तालुका.
तालुक्याच्या बाजूला वय, त्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला वय, त्याच्या बाजूला.
तालुक्याच्या या बाजूला वे, त्याच्या या बाजूला, तालुक्याच्या या बाजूला वे, त्याच्या या बाजूला.
झोपडी त्या गावायाला वड, त्या गावायाला, झोपडी त्या गावायाला वड, त्या गावायाला.
चोपडीच्या या गावायाला वेडीच्या या गावायाला, चोपडीच्या या गावायाला वेडीच्या या गावायाला.
चोपडी त्या बाजूला वड, त्या बाजूला, चोपडी त्या बाजूला वड, त्या बाजूला.
चोपडीच्या या बाजूला वेडीच्या या बाजूला, चोपडीच्या या बाजूला वाडीच्या या बाजूला.
बंडगरवाडी गावायाला वे वाडी गावायाला, बंडगरवाडी गावायाला वे वाडी गावायाला.
बंडगरवाडी या गावायाला वे वाडी या गावायाला, बंडगरवाडी या गावायाला वे वाडी या गावायाला.
तता मी राणा रे वे आम्ही राणा रे, तता मी राणा रे वे आम्ही राणा रे.
तता आम्ही या रानाया रे वे आम्ही या रानाया रे, तता आम्ही या रानाया रे वे आम्ही या रानाया रे.
एकाय माकायचे
चांगले,
कोयनाचे
चांगले,
हलानवीचे
चांगले,
शिंगू बिरूचे
चांगले,
जांजा डोल्याचे आईच्या डेऱ्याचे
चांगले, चांगले.